श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात 76वा प्रजासत्ताक दिन जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा, हिंदी संत साहित्यावर आंतरराष्ट्रीय चर्चासत्रात देश परदेशातून विविध मान्यवरांची उपस्थिती आणि जिल्ह्यात 95% क्षेत्रावर रब्बीच्या पेरण्या पूर्ण, यासह सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेल्या घडामोडींचा आढावा. 76वा प्रजासत्ताक दिन सांगली शहर आणि जिल्ह्यात अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. पालकमंत्री आणि उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पोलीस परेड मैदानावर मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. पाटील यांनी सांगली जिल्ह्यात राज्य आणि केंद्र सरकारच्या वतीनं सुरू असलेल्या विविध विकास कामांबाबत माहिती दिली. विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. विविध शाळेतील विद्यार्थिनींनी नृत्याविष्कार सादर केले. प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्ह्यात व्याख्यानं, रक्तदान शिबिरं तसंच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. वाहतूक नियम आणि रस्ते सुरक्षेबाबत जनजागृती ही केवळ प्रशासकीय पातळीवरच न राहता यासाठी सामाजिक चळवळ उभी राहावी, असं प्रतिपादन प्रभारी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी केलं. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय, सांगली जिल्हा पोलीस दल आणि सार्वजनिक बांधकाम विभाग सांगली यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित सडक सुरक्षा जीवन रक्षा या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाच्या उद्घाटन कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून त्या बोलत होत्या. नूतन वर्षारंभाच्या शुभेच्छा देतानाच वाहतूक नियमांचं पालन करण्याचा नववर्षाचा संकल्प करूया, असंही आवाहन त्यांनी केलं. सांगली जिल्ह्यातील मिरज इथल्या कन्या महाविद्यालयात हिंदी संत साहित्य की प्रासंगिकता एवं प्रदेय या विषयावर 2 दिवसांचं आंतरराष्ट्रीय चर्चासत्र नुकतंच आयोजित करण्यात आलं होतं. याचं उद्घाटन मॉरिशसमधील प्रसिद्ध कवयित्री सविता तिवारी यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. भारतीय संस्कृतीतील नैतिक मूल्ये आजही मॉरिशसच्या मातीमध्ये रुजलेली पाहायला मिळतात. मिरजमध्ये तयार झालेली सतार मॉरिशसच्या संगीतालयामध्ये शिकवली जाते. भारतीय संस्कृतीचा अवलंब आज जगभरामध्ये होत आहे, असं सविता तिवारी यावेळी म्हणाल्या. वारकरी संप्रदायाचा उल्लेख त्यांनी केला. भारतानं आपल्या समृद्ध संत परंपरेचं जतन करावं, असं आवाहन त्यांनी केलं. या चर्चासत्रात अनेक मान्यवरांनी आणि तज्ज्ञांनी आपले विचार मांडले. सांगलीतील दादू काका भिडे या मुलांच्या बालगृहात 3 दिवस चाचा नेहरू बाल महोत्सव भरवण्यात आला. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. जिल्ह्यातील 11 बालगृहातील 205 मुलामुलींनी यात सहभाग घेतला. या महोत्सवात मुलामुलींसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या, तसंच वाचनकट्टा देखील तयार करण्यात आला होता.
सांगलीतील खण भाग इथं महानगरपालिकेच्या वतीनं उभारण्यात येत असलेल्या अद्ययावत फिश मार्केटचं भूमिपूजन मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते झालं. या फिश मार्केटच्या वास्तूचं काम गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार करावं, हे फिश मार्केट सर्व सोयी सुविधांनी युक्त होण्यावर प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी भर द्यावा असं आवाहन राणे यांनी यावेळी केलं. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत कार्यरत स्वयंसहाय्यता समूहांनी आणि समूहातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना हक्काची बाजारपेठ उपलब्ध व्हावी या उद्देशानं बचत गट वस्तू विक्री प्रदर्शन मिनी सरसचं आयोजन सांगलीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम इथं करण्यात आलं होतं. बचत गटांनी उत्पादित केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण वस्तूंची दालनं त्याचबरोबर खाद्यपदार्थांची दालनं देखील यात होती. या प्रदर्शनाला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या प्रदर्शनात 35 लाखांहून अधिक उलाढाल झाली. अयोध्येच्या श्रीराम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त सांगलीमध्ये श्रीरामकथा आणि नामसंकीर्तन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. 11 दिवस चाललेल्या सोहळ्यात ध्वजारोहण, कलश शोभायात्रा, श्रीराम जन्मोत्सव, श्रीराम विवाह सोहळा, श्रीराम राज्याभिषेक असे विविध कार्यक्रम झाले. महादिंडीनं या सोहळ्याची सांगता झाली. जिल्ह्यात यंदा पाऊस चांगला झाला असून आतापर्यंत रब्बीच्या 95% पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. एकंदर 1,82,560 हेक्टर क्षेत्रावर पेरण्या पूर्ण झालेल्या आहेत. रब्बी हंगामासाठी आवश्यक बियाणे आणि खते पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहेत. तर श्रोते हो, हे होतं सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं प्रशांत जाधव यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.